परतवाडा अचलपूर जोड्या शहरात रविवारी ईद निमित्त निघालेल्या जुलूसमध्ये वादग्रस्त गाणे वाजवण्यासह सर तनसे जुदाच्या घोषणा दिल्याप्रकरणी परतवाडा पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या विलंब प्रकरणी वरिष्ठ स्तरावरून कारवाई होण्याचे संकेत सकाळीच मिळाले असता दुपारी परतवाडा पोलीस ठाणेदार संतोष टाले यांची तिवसा येथे प्रभारी ठाणेदार तर तिवसा पोलीस ठाणेदार चव्हाण यांची परतवाडा पोलीस स्टेशन येथे नियुक्ती झाली. आक्षेपार्ह नारेबाजी पोलिसांच्या उपस्थितीत झाली असता तात्काळ पोलिसांनी का हरकत घेतली नाही? समाज माध्यमावर जुलूसच्या चित्रफिती झळकत होत्या. सोमवारी उशिरा रात्री गुन्हा दाखल करून मंगळवारी काहींना ताब्यात घेतले. सदरहू प्रकरणी भाजपाच्या शिष्टमंडळाने खासदार अनिल बोंडे यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक मीना यांना निवेदन दिल्यानंतरच गुन्हे दाखल झाले. गुन्हे दाखल करण्यास झालेल्या विलंबाची शहानिशा करून परतवाडा पोलिसांची दिरंगाई, ठाणेदारांसह इतर तीन ते चार पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार कायम असल्याचा कयास लावल्या जात असताना दुपारी ठाणेदारांच्या बदलीचे आदेश धडकले. संवेदनशील शहरातील जुलूसचा मोठ्या प्रमाणातील जल्लोष होईल याची पूर्वकल्पना असूनही तालुका गोपनीय विभागासह स्थानिक पोलीस ठाण्यातील गोपनीय विभाग अनभिज्ञ का, असे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. दुर्दैवाने अनुचित प्रकार घडला असता ती जबाबदारी कुणाची? Vidarbha news bureau, Paratwada.